आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठ श्रेष्ठी आणि सर्व कवी मित्र हो, मी सुरेश औटे आपल्यासमोर कष्टकऱ्याच्या जिंदगीची कहाणी नावाची कविता ठेवतोय. कष्टकऱ्याच्या जिंदगीची काय सांगावी कहाणी, कष्टकऱ्याच्या जिंदगीची काय सांगावी कहाणी, आभाळाच्या छताखाली त्याने अंथरली धरणी, आभाळाच्या छताखाली त्याने अंथरली धरणी. घाव अंगावरी त्याच्या, घाव अंगावरी त्याच्या नित्य आसमानी सुलतानी. दरिद्र्याच्या चिखलात हारे उभा दिनरात, दरिद्र्याच्या चिखलात हारे उभा दिनरात. जरी पोशिंदा जगाचा, जरी पोशिंदा जगाचा कोण विचार करी त्याचा, जरी पोशिंदा जगाचा कोण विचार करी त्याचा, जरी पिकवितो सोनं उगवून येई तरी ऋण, जरी पिकवितो सोनं तरी उगवून येई ऋण, ऋण फेडता फेडता, ऋण फेडता फेडता गळा आवळतो फास. उभं आयुष्य झिजून, उभं आयुष्य झिजून जाई मिळून मातीस, उभं आयुष्य झिजून जाई मिळून मातीस, त्याचा होऊन वारस, त्याचा होऊन वारस पोर पोशितो जगास, त्याचा होऊन वारस पुन्हा पोर पोशितो जगास. कसा बापाचाच वसा, कसा बापाचाच वसा पडे त्याच्या नशिबात, कसा बापाचाच वसा पडे त्याच्या नशिबात. धन्यवाद.